धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीचे महाविकास व इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी आज भव्य असे शक्ती प्रदर्शन करत आज निवडणुकीचा फॉर्म भरला. आज जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी तसेच मित्रपक्षातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. दसरा चौकातून या रॅलीचा शुभारंभ झाला. या सर्व शक्ती प्रदर्शनाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अमित निकम यांनी.
राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
मोठ्या शक्ती प्रदर्शनानं आज उमेदवारी दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले, काय सांगाल?
जनता आली आहे, लोक आले, आणखीन संबंध नागरिक आलेत, त्यांच्या सहकार्याने हा चांगला झाला मोर्चा.
जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून खरं तर लोक या ठिकाणी रॅलीत सहभागी झालेले आहेत.
होय.
काय नेमका विश्वास वाटतो आता उमेदवारी अर्ज भरताना?
तुम्हाला जो वाटतोय तोच मला वाटतो. विश्वास आहेच आहे.
महाराज, महाविकास आघाडीकडून रयत विरुद्ध जनता असा ही निवडणूक करायचा प्रयत्न दिसतोय. मुख्यमंत्र्यांनी काल ही निवडणूक
ही निवडणूक रयत विरुद्ध राजा अशा पद्धतीची टीका केलेली आहे. अजित पवार बोलले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील बोलले.
ते त्यांना नंतर कळायला आताच जे काय असेल.
आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, आमचे तुमचे सर्वांचे लाडके नेते, समतेचा विचार लोकसभेमध्ये पाठवणारे श्रीमंत शाहू महाराज यांचा अर्ज भरण्यासाठी लाखोंच्या संख्येत आज एक उत्साही वातावरणामध्ये सर्व कोल्हापूरकर रस्त्यावरती उतरले. एक चांगला संदेश, हा समतेचा संदेश, परिवर्तनाचा संदेश या गद्दारांना या माध्यमातून देण्यासाठी कोल्हापूरची जनता या महापुरासारख्या या रस्त्यावरती उतरलेली आहे. आणि आजचा हा उत्साह पाहता 7 तारखेला जो मतदान होणार आहे आणि त्यानंतरचा जो निकाल आहे तो आजच निश्चित झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
कन्नडमध्ये, कन्नडमध्ये.
या इकडे सांगतो. यांना घेऊन गोव्याला जायचं आहे. हे गोव्याला जायचं.